नमस्कार मंडळी सर्वात प्रथम अमरावतीकरांचे आभार मानते की आपण जनसामान्य सामान्य माणसाला साथ दिली आणि काँग्रेसच्या हाकेवर आपण आदरणीय खासदार बळवनदादांना निवडून दिले जोश रॅली या सगळ्या गोष्टी अभिप्रेत आहे पण काल काही दोन चार टप्पू लोकांनी जे काय गोंधळ घातला तो गोंधळ अजिबात कोणीही स्वीकारू शकत नाही आणि कोणीही त्याची तारीफ करू शकत नाही त्याचा निषेधच मी काँग्रेसची जबाबदार व्यक्ती म्हणून या ठिकाणी करते हा जो कट्टरपंथी वाद आहे मग ते हिंदू कट्टरपंथी असो किंवा मुस्लिम कट्टरपंथी असो हे कट्टरपंथी कट्टर पण पन या देशाला घातक आहे माझी सगळ्यांना विनंती आहे की अशा गोष्टी आपल्या अमरावतीच्या संस्कृतीला शोभा देत नाही आणि ह्या गोष्टीचं समर्थन कोणीही करू शकत नाही कोणी ह्या ठिकाणी अमरावतीची शांतता जर बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कठोर का कारवाई केली गेलीच पाहिजे असा अटहास मी काँग्रेसची जबाबदार व्यक्ती म्हणून खासदार बळवंददा वानखडे काँग्रेसचे खासदार म्हणून आमचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख आणि शहराध्यक्ष बबलू शेखावतजी हे देखील या दोन्ही तिन्ही गोष्टींचं बिलकुल निषेध करतो पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतो की अमरावतीची शांतता आणि अमरावतीची संस्कृती ही व्यवस्थित राखून ठेवा त्याला जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल आणि कोणी वात्रटपणा केला असेल तर आपण तसाच वात्रटपणा करू नका काही भडकाऊ लोक जे मागच्या काळामध्ये भडकाऊ भाषण देऊन त्यांनी अमरावतीमध्ये राजकलमल चौकामध्ये दंगल करण्याचा प्रयत्न केला होता ते आत्तासुद्धा पुन्हा त्या प्रयत्नात आहेत माझी अमरावतीकरांना विनंती आहे माझी महाराष्ट्रातल्या या देशातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की प्लीज शांतता राखा आणि आपल्या संस्कृतीचं जपन करा जय हिंद जय महाराष्ट्र जय काँग्रेस